नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर इथे पाहू शकता मी आज घेऊन आले ही एक वाटी घेतली, बघू शकता जी मापासाठी ठेवलेलं आहे, हे मेजरमेंट आहे आपल्यासाठी. तर एक वाटी तांदळाची घेतलेली आहे आणि आज आपण याच्यापासून मस्त अशी रेसिपी बनवतो. दहा बारा वर्षापूर्वी शाळेच्या बाहेर जे गुलाबजाम मिळायचे ते गुलाबजाम आज आपण घरी बनवते, अगदी रसरशीत असे आणि एवढी टेस्ट खूप सुंदर असते, सगळ्यांनाच आवडतात हे गुलाबजाम. तर आज त्या गुलाबजामाची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वप्रथम याला मी काय करणार, स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे दोन ते तीन वेळा आणि एक तास आपण याला काय करायचं, पाण्यात घालून भिजत ठेवून द्यायचं आहे. तर मी याला बघू शकता इथे स्वच्छ पाणी घालते आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ असे तांदूळ आणि डाळी धुवून घ्यायचे. म्हणजे त्यातलं काय असतं, पा पावडर वगैरे लावलेली असते तांदळाला वगैरे डाळीला, तर ती निघून जाईल. आणि मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यामध्ये पाणी घालून बघू शकता ठेवून दिले, स्वच्छ पाणी असं झालं पाहिजे. बघू शकता तांदूळ आणि डाळ आपली मस्त अशी भिजली गेले. तर मी ते मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं घालायचं आहे आणि मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही, घट्टसरच राहिलं पाहिजे. याचा म्हणजे प्रयत्न करायचा की जेवढं होईल तेवढं पाणी टाळायचं घालायला. अगदी घातलं तरी एक दोन चमच बस, त्याच्यावर नाही घालायचं. इथे पाहू शकता मी अगोदर बिना पाण्याचंच करून घेते. बघू शकता पाणी एकदम थोडं हलकंसं आहे मुळं ह्याच्या, बघू शकता भांड्याच्या खाली एकदम. इथे पाहू शकता हे मस्त असं मी वाटून घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघू शकता अशा प्रकारे हे घट्टसं झालं पाहिजे. हे इथे हे मी काढून घेते भांड्यामध्ये. मिश्रण आपलं रेडी झालं तर त्यामध्ये हलकंसं आधी चिमूटभर मीठ घातलेलं आहे. गोडाचा पदार्थ आपण बनवतोय त्यामुळं इथे मी घालते कलरसाठी टॅमॅटो रेड कलर, बघू शकता अगदी थोडंच घातलेलं आहे. आणि आता हे काय करायचं, मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एक मी ट्रिक्सही सांगणार आहे आता याच्यामध्ये, पीठ जर तुमच्याकडं चुकून जर पातळ झालं तर काय करायचं, तर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्या घरचं तांदळाचं पीठ असतं, आपण जे भाकरीसाठी घरात बनवलं असतं तेही घालून घेतलं थोडंसं तरी हरकत नाही. आणि दहा मिनटं रेस्ट करायला ठेवून द्यायचं. मग त्याने मग ते काय होणार, बरोबर फर्मेंटेड होऊन जाणार ते त्याच्यामध्ये. त्यामुळे काय करायचं, बघू शकता मस्त असा ह्याला कलर आलेला आहे, लालसर अगदी पिंकिश कलर आहे हा, लाल नाही आहे पूर्ण. मी जास्त कलर वापरलेला नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर कमी जास्त करू शकता. आता हे आपण काय करूया, साईडला ठेवूया आणि आपल्याला काय करायचे, पाक बनवायला घ्यायचे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले त्याच वाटीच्या एक वाटी मापाने मी इथे साखर घेतलेली आहे. त्याच वाटीच्या मापाने मी इथे पावणा वाटी पाणी घेतलेलं आहे पाक करण्यासाठी. आता आपल्याला काय करायचं, हलवायचं आहे कंटिन्युअसली. इथे बघू शकता साखर आपली मेल्ट होतीये मस्त अशी. पाक होईपर्यंत आपल्याला काय करायचं, हलवायचं आहे कंटिन्युअसली. इकडे आपण पाक बनवायला ठेवूया. तर आता आपल्याला काय करायचं, जे पीठ आहे आपल्याला गुलाबजाम बनवण्यासाठीचं, त्याच्यामध्ये काय घालायचं ते तुम्हाला मी सांगून देते. तो हे आपला पाकही बऱ्यापैकी रेडी होतोय.
इथे पाहू शकता पाक आपला रेडी होत आलाय. बघू शकता साखर आपली पूर्ण अशी मेल्ट झाली, वितळली गेलेली आहे. तर आता आपण काय करूया, आपल्याला काय करायचं आहे याच्यामध्ये तुम्ही खायचा सोडा असतो घरचा तोही घालू शकता किंवा इनोचा मी ते एक साचे घेतलाय तो घालते. हा साचे किंवा जे आहे खायचा सोडा तो काय करायचा, ज्यावेळेला आपण बनवायला घेणार त्याच वेळेला घालायचं. मी कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलं आहे, ते गरम होते तर आपण काय करायचं, ह्याला मस्त असं फेटून घ्यायचं आणि हे एकच असं साईडला फेटून घ्यायचं. हातानेही फेटलं तरी हरकत नाही. इथे बघू शकता हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तेलही आपलं बऱ्यापैकी गरम झालं आहे, तर आपण आता याला सोडायला घेऊयात. हे बघू शकता मस्त असं हे फर्मेंटेड झालं आहे. आपण याच्यामध्ये एक पाकिट इनोचं घातलेलं आहे. तेल गरम झालं आहे तर आपण काय करूया, याच्यामध्ये छोटे छोटे पीस सोडून घेऊयात. जेवढे बसतील तेवढे सोडून घ्यायचे, जेवढं होईल तेवढं गोल होईल याचा प्रयत्न करा. गॅस मीडियम ह्याच्यावरती ठेवूयात, म्हणजे करपू नये यासाठी. म्हणजे काय होणार, गॅस जर फास्ट राहिला तर वरून वरून लवकर शिजले जातील आणि आतमध्ये कच्चे राहिले जातील. तर ते होऊ नये यासाठी काय करायचं, गॅस मीडियमवरती ठेवायचं. एक वेळ तेल गरम झालं की असं करून घ्यायचं. जसं आपण सांडगं सोडतो किंवा वडे सोडतो त्या पद्धतीने हे सोडून घ्यायचं. जेवढे बसतील तेवढे सोडून घ्या एक वेळ. हे आता थोडेसे आपण पलटी करूया. बघू शकता मस्त असा कलर किती सुंदर आलेला आहे. आणि इनो घातल्यामुळे काय होतंय, फुगले जातात आतमध्ये, असे एक आतमध्ये क्रिस्पी बनतात. त्यासाठी इनोचा वापर करायचा. बेकिंग सोडाही तुम्ही करू शकता, खायचा सोडा थोडा घालून, बेकिंग सोडा घालूनही बनवू शकता. इनो घातला तर लवकर आणि इन्स्टंट फटाफट हे फुगले जातात, त्यासाठी इनो घाला. हे बघू शकता मस्त असे फुगले जातात आणि ह्याला लालसर असा कलर आल्यावर खूप सुंदर दिसतंय ते. ते आपण भाजून घेऊया, चांगले तळून घेऊयात. मस्त असे शाळेच्या बाहेर मिळणारे गुलाबजाम कोणी कोणी खाल्लेत ते तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. एवढे सुंदर आणि टेस्टी सगळ्यांनाच आवडतात. एक रुपयामध्ये चार मिळायचे आमच्या शाळेच्या वेळेला, म्हणजे आम्ही शाळेत होतो त्यावेळेला, आणि खूप आवडीनं खायचो. शाळेच्या पॉकेटमध्ये खिशामध्ये घ्यायचो, क्लास चालू झाला की हळूहळू खायचो. एवढे सुंदर आणि मस्त. त्यावेळेला एक रुपयामध्ये चार मिळायचे. आता ते सध्या काहीच मिळत नाही, कुठे मिळत नाही. तर आपण ते घरी बनवतो आणि ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की बनवून पहा, खरंच तुम्हाला आवडेल. जुन्या काळातल्या आपल्या आठवणी जाग्या होतील आणि मुलांनाही खूप काहीतरी चांगलं खायला मिळेल. हे बघू शकता मस्त असे तयार झाले. तर हे आपण काढून घेऊयात. हे पाहू शकता हे मस्त असे कुरकुरीत झालेत आपले. हे आवाजावरून तुम्हाला कळतच असेल काय झालेत ते, काय सुंदर झालेत ते. आता याला काय करायचं आपल्याला, जो आपण पाक तयार करून घेतला त्याच्यामध्ये घालून घेऊया.
इथे मी काय करते, सर्व एकसाथमध्ये घालते, हे बघू शकता. आणि यांना काय करायचं, दोन ते तीन मिनिटंच फक्त ठेवायचं पाकामध्ये, जास्त वेळ ठेवायचं नाही. जसं गुलाबजाम आपण आपले जे रेडीमेड आपण घरी बनवतो गुलाबजाम खायला, ते कसं आपल्याला पाकात कंटिन्युअसली ठेवावे लागतात, तर हे जास्त वेळ ठेवायचे नसतात, कारण हे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये फक्त साखरेचा पाक आहे तो वरून लागला गेला पाहिजे आणि थोडाफार आत मुरला पाहिजे, एवढंच करायचं. त्यासाठी ते पाकही आपल्याला लिमिटेडच करायचं आहे. पाकाचंही प्रमाण आपण अगदी परफेक्ट घेतलेलं आहे आणि मस्त असं हे बघू शकता किती सुंदर बनतात ते. एक खा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडणार आणि खूप सुंदर बनले. बघू शकता मंचुरियन मंचुरियन जसं दिसतं ना सेम त्या पद्धतीचे हे आपले गुलाबजाम असतात आणि खूप सुंदर. वाव,
इथे पाहू शकता काय मस्त झालेत आणि एकदम वाव सुगंध. हे बघू शकता काय दिसत आहेत, एकदम टेम्पटिंग झालेत. आणि तुम्हाला एक मी फोडूनही दाखवते. आता हे आता मी पाकातून काढले त्यांना, हे बघू शकता अगदी सेम असे रसदार बनलेत, बघू शकता एवढे सुंदर ना. हम्म, हम्म, एकच नंबर. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर वाटलं की हे आपण फोडून लगेच तुम्ही जर, माझं मत आहे की ह्याला अर्धा तास तुम्ही साखरेच्या पाकात तसंच ठेवून द्यायचं, त्यानंतर हे असे एकदम मस्त रसदार बनतात. म्हणजे थोडं तरी वरून नको व्हायला फक्त, आणि व सुकल्यानंतर एकदम असं जबरदस्त दिसत आहेत आणि खूप सु छान झाले. तुम्हाला नक्कीच आवडणार, हंड्रेड पर्सेंटची गॅरंटी आहे माझी. तुम्ही एक वेळ ही रेसिपी बनवलीत ना, नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय चॅनलला जाणार नाही, हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगते. त्यामुळे मी आज सांगते, तुम्ही हे नक्की बनवून पहा, रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल.